नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची खांदेपालट सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणूक वर्षभरापूर्वी संपन्न झाली, त्यानंतर अगदी काही चार ते पाच महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूकही संपन्न झाली. हे सर्व झाले असताना आता सर्वच पक्षांना आपल्या पदाधिकाऱ्यांच्या खांदेपालटाचा वेध लागलेला आहे. फलटण तालुक्याचा जर विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये सध्या तरी राजेगट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, आर पी I, शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया, प्रहार जनशक्ती पक्ष इत्यादी पक्ष फलटण तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. विधा लोकसभा निवडणूक तसेच विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या खांदेपालटांकडे लक्ष लागलं होतं. यामध्ये नुकत्याच भारतीय जनता पक्ष यांच्या पदाधिकाऱ्यांची खांदेपालट झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने तिघा जणांच्या निवडी या ठिकाणी संपन्न झाल्या असून सुरवडी येथील निसर्ग हॉटेल या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस मनीषा पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण पूर्व मंडल अध्यक्षपदी लक्ष्मणराव सोनवलकर, त्याचबरोबर पश्चिम मंडल अध्यक्षपदी अमित रणवरे आणि फलटण शहर अध्यक्षपदी बापूराव शिंदे यांच्या निवडी या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. त्या अगोदर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीही काही दिवसांपूर्वी संपन्न झाल्या. यामध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादीच्या फलटण तालुका अध्यक्षपदी श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांची वर्णी लागली. तसेच महिला आघाडीच्या फलटण तालुका अध्यक्षपदी प्रतिभाताई चेतन शिंदे यांची या ठिकाणी वर्णी लागलेली आहे. त्या अगोदरही काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने <coughs> राष्ट्रीय समाज पक्षाच्या फलटण कोरेगाव विधानसभा अध्यक्षपदी रमेश चव्हाण यांची निवड झालेली आहे, तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या फलटण तालुका अध्यक्षपदी महादेव कुलाळ यांची निवड झालेली आहे. तर महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी निशाताई माने यांची निवड झालेली आहे. युवक राष्ट्रीय समाज पक्षाच्या युवक आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सुनील सोनवलकर यांची निवड झालेली आहे. या सर्व निवडी होत असताना आता लक्ष लागून राहिले आहे ते प्रामुख्याने राजेगटाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीकडे. खरं तर राजेगट गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत होता. मात्र लोकसभेच्या निवडणुकीला राजे गटाने पक्षाच्या विरोधात जाऊन भूमिका घेऊन या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामधून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणलं होतं. त्यानंतर विधानसभेला मात्र राजे गटामधून राजे गटातील प्रमुख जे नेते आहेत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माजी आमदार दीपकराव चव्हाण यांनी शरद पवार यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजे गटाच्या उमेदवाराला या ठिकाणी पराभवाचा सामना पत्करावा लागला. यानंतर मोठ्या प्रमाणात घडामोडी घडू लागल्या आणि राष्ट्रवादी या अजितदादा पवार यांच्या पक्षाने या ठिकाणचे अधिकार हे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांना दिल्यानंतर इथल्या निवडी संपन्न झाल्या. हे सर्व झाले असताना आता राजे गटाच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिले आहे. राजेगट खांदेपालट करताना आपल्या पदाधिकाऱ्यांना कशा प्रकारे या ठिकाणी नेमणुका करणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याचं कारण हे असंच आहे की राजे गटाकडे फलटण तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींवरती राजे गटाची सत्ता आहे, त्याचबरोबर विकास सोसायट्यांवरती सत्ता आहे. यामुळे आगामी काळामध्ये आता राजे गट या ठिकाणी काय भूमिका घेणार, राजेगट खांदेपालट करणार का आणि खांदेपालट केलं तर कोणाची वर्णी लागणार याकडेही संपूर्ण तालुक्याचं लक्ष लावून राहिलं आहे. दुसरीकडे राष्ट्रीय काँग्रेसनेही देश पातळीवरती राज्य पातळीवरती खांदेपालट केले आहे. नुकतीच राज्याचे प्रदेशाध्यक्षांची निवड संपन्न झाली असताना फलटण तालुक्यातील काँग्रेस मात्र आपली खांदेपालट करणार का, शहराध्यक्ष असेल तालुका अध्यक्ष असेल याकडे कोणाची वर्णी लागणार हेही आगामी काळात आता महत्वाचं ठरणार आहे. याबरोबरच फलटण तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर मुख्य शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचेही पदाधिकारी कार्यरत आहेत. मग आता या पक्षामधील पदाधिकाऱ्यांमध्ये खांदेपलट होणार का की आहे त्याच पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी पुढे काम करण्याची संधी देणार हेही या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना फलटण तालुक्यामध्ये कार्यरत असताना त्यांच्याही पदाधिकाऱ्यांच्या काही निवडी होणार का हेही महत्वाचं ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडी फलटण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्याही निवडी गेल्या काही दिवसांपूर्वी संपन्न झालेल्या आहेत. पुन्हा एकदा आता नव्याने आगामी काळातील विधान आगामी काळातील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर नगर परिषद असेल यांच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या निवडी होणार का याकडे याकडेही आता लक्ष लागून राहिले आहे. फलटण तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्याचबरोबर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांचेही कार्यकर्ते कार्यरत आहेत. यामुळे या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्याही निवडी आगामी काळात होणार का हेही आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच विचार केला तर लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका यानंतर प्रत्येक पक्षाने खडबडून जागे होऊन आपल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीकडे मोठ्या प्रमाणावरती लक्ष दिलेलं आहे. याच अनुषंगाने आता ज्या पक्षांनी यामध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी केलेल्या असताना उर्वरित असलेले राजेगट, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष, त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्ष, R P I, Democratic Party of India, Vanchit Bahujan Aghadi यांच्यामधून आता पदाधिकारी निवडण्यासाठी हालचाली होणार का आणि हे झाल्यानंतर जे पदाधिकारी कोण कोण निवडले जाणार याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी आता भाजप, रासप आणि राष्ट्रवादी यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी पूर्ण झालेल्या आहेत. राजेगट, काँग्रेस आणि इतर पक्ष यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी होणार का, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. याचबरोबर कोणाकोणाच्या या ठिकाणी निवडी होऊ शकतात या याबाबत आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या नमस्ते फलटण यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे नमस्ते फलटण यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.